हिंदुत्ववादी लीडर होते त्या लीडर लोकांना जबरदस्ती या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी, अटक करण्यासाठी जो दबाव निर्माण केला तपास यंत्रणांवर, हे अतिशय दुर्दैवी आहे. ज्या लोकांनी या तपास यंत्रणांवर दबाव टाकला त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे. आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणणारे कुठे गेले? एकही ब्रही काढला नाही त्यांनी. एवढ्या मोठ्या घटनेवर एकही ब्र न काढणं हे कसलं हिंदुत्व आहे? या तत्कालीन जे राज्यकर्ते होते ते म्हणत होते की आतंकवाद आणि दहशतवादाला कुठलाही रंग नसतो, कुठलाही धर्म नसतो. पण याच लोकांनी मालेगाव ब्लास्टमध्ये सांगितलं की हा भगवा आतंकवाद आहे, भगवा दहशतवाद आहे आणि त्यामध्ये जे हिंदुत्ववादी लीडर होते त्या लीडर लोकांना जबरदस्ती या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी, अटक करण्यासाठी जो दबाव निर्माण केला तपास यंत्रणांवर, हे अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ज्या लोकांनी अशा प्रकारचा दबाव निर्माण केला, खोट्या केसेसमध्ये या बॉम्बब्लास्टमध्ये ज्यांचं नाव टाकण्याचा, ज्यांचं म्हणजे आदरणीय मोहन भागवत साहेब असतील, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, हे कट्टर देशभक्त आहेत, राष्ट्रभक्त आहेत, या देशाला पुढे नेणारे लोक आहेत. अशा व्यक्तिमत्वांवर आरोप करून खऱ्या अर्थाने भगवा दहशतवाद सिद्ध करण्याचा मनसुबा, कारस्थान, षडयंत्र तत्कालीन सरकारने रचलं होतं, काँग्रेस सरकारने, फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी. आणि म्हणून या लोकांनी तर पहिली तर तमाम हिंदू धर्माची, हिंदुत्वाची माफी मागितली पाहिजे. आणि मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचं दुर्दैवी राजकारण कधी झालं नव्हतं आणि म्हणून ज्या लोकांनी या तपास यंत्रणांवर दबाव टाकला त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे. यांचे खरे चेहरे, यांचा बुरखा जो आहे तो या जनतेसमोर त्या फाटला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचे खरे चेहरे या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर, देशातल्या जनतेसमोर आले पाहिजे. हेच मला या ठिकाणी ही माझी प्रमुख मागणी
सर,
अजून देखील राहुल गांधी यांनी
आहे.
मुख्यमंत्री अशा प्रकारचे वक्तव्य करतायत.
सावरकरांचं वक्तव्य केलेलं होतं
प्रज्ञा सिंग
प्रज्ञासिंह ठाकूर यांनी ज्याप्रमाणे हे वक्तव्य केलेलं आहे, त्याचप्रमाणे भगवा दहशतवाद ज्याप्रमाणे काँग्रेसने सांगितलं होता, तर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील म्हटलेलं आहे की सनातन टेरर हिंदू टेरर.
आणि राहुल गांधींनी देखील सावरकरांचा अपमान केला होता, माफी मागितली नव्हती. का वाटतं माफी?
नाही, खरं म्हणजे हे काँग्रेसची नीती आहे, काँग्रेसची मानसिकता हीच आहे की त्यावेळेस झालेले बॉम्बस्फोट मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, त्यावरून लोकांचं लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचं, जे प्लॅनिंग आणि नियोजन होतं हे कारस्थान होतं, हे षडयंत्र होतं. आणि म्हणूनच त्या भगव्या दहशतवाद आणि आतंकवादाला खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब करण्यासाठी हिंदुत्ववादी जे मोठे नेते म्हणजे मोहन भागवतजी, आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची नावं घेऊन त्यांना सिद्ध करायचं होतं की खऱ्या अर्थाने हा भगवा दहशतवाद आहे. परंतु या ठिकाणी त्यांचं षडयंत्र, त्यांचं कारस्थान हाणून पाडलं गेलं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या प्रज्ञा सिंग, साध्वी प्रज्ञा सिंग आणि हे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने जे काय आज स्टेटमेंट ते करतायत, जे त्यांनी आरोप केलेत, या आरोपाची शहानिशा झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने खरा चेहरा जो आहे काँग्रेसचा, UPA सरकारचा, तत्कालीन राज्यकर्त्यांचा, हा जनतेसमोर आला पाहिजे.
सर, पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याचं युवा सेनेकडून आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे, मात्र ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया
पुण्यात देखील शिवरायांचा अपमान करण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे निषेध त्यांचा करावा तेवढा थोडाच आहे, कारण हिंदुत्व, हिंदू धर्म, सनातन धर्म कुणावरही कधीही अन्याय करत नाही.
अद्याप आलेली नाहीये.
तो सहिष्णू आहे, सहन करणारा आहे आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा आणि सनातन धर्माचा अपमान आहे, याची किंमत त्यांना चुकवावी लागेल. आणि खऱ्या अर्थाने तमाम जे सनातन हिंदू धर्म आणि हिंदुत्ववादी या जे वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्य करणाऱ्यांना त्यांची किंमत मोजावी लागेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे जो है.
आणि आज ज्या या हिंदुत्ववादी आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणणारे कुठे गेले? एकही ब्रही काढला नाही त्यांनी. एवढ्या मोठ्या घटनेवर एकही ब्र न काढणं हे कसलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व जे आहे ते आम्ही पुढे घेऊन चाललोय.
फायनल.
आणि म्हणून ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे हिंदुत्वावर, भगव्यावर आरोप होतील, त्या त्यावेळेस जे आरोप करतील, जे प्रयत्न करतील त्यांना त्याची किंमत चुकवावी लागेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.